नमस्कार, Sai Agency मध्ये परत एकदा स्वागत. मैत्रिणींनो, कॉटनच्या साडीमध्ये इतकी सुंदर साडी आणली आहे. कॉटन मध्ये प्रिंटेडचं कलेक्शन आणलंय, त्याच्यावरती रेडीमेड ब्लाऊज आहे. असली सुंदर साडी आहे. रक्षाबंधन येत आहे, गिफ्ट द्यायचंय बहिणींना. खूप सुंदर पॅटर्न आहेत. कुठं शोधायचं नाही, आपल्याकडे यायचं पटकन Sai Agency मध्ये. लय जबरदस्त साडी आली आहे. त्याच्याबरोबर तेवढाच रेडीमेड एवढा सुंदर ब्लाऊज. कसला गोड आहे ब्लाऊज पण, कसला सुंदर पॅटर्न आहे हा. आणि स्लीव्ह पण फुल जाणार आहे याचे. हे प्युअर कॉटन मध्ये लिनन मध्ये कलेक्शन आलंय. ऑफर प्राइस पण तेवढीच सुंदर आहे. अकराशे बाराशे रुपये प्राइसची साडी Sai Agency मध्ये फक्त सातशे पन्नास रुपये. असली सुंदर साडी आहे, एवढे गोड. वाव, रेड कलरला अबोली कलरचं कॉम्बिनेशन, कसला जबरदस्त पॅटर्न आहे. एवढी सुंदर साडी आहे, एवढी सुंदर साडी. पटकन यायचंय किंवा व्हॉट्सअपला आपल्या साडीचं बुकिंग करून घ्यायचंय. मैत्रिणींना, खूप छान कलेक्शन आहे, एवढं छान कलेक्शन आहे. खूप म्हणजे खूप सुंदर साडी आहे, जबरदस्त पॅटर्न आहे. कसला ब्लाऊज आहे, ब्लाऊज बघून घ्या, खूप सुंदर आहे, जबरदस्त ब्लाऊज आहे त्याचे. कॉन्ट्रास्ट मध्ये जाणार आणि ही साडी हाईटला वगैरे पण एकदम लॉंग मध्ये येणार, खूप मोठीच्या मोठी आहे. मस्त पॅटर्न आहेत, प्रिंट खूप छान आहेत. इंग्लिश कलर पण आहेत, रेग्युलर शेड पण आहेत. खूप सुंदर आहे, पटकन बुकिंग करायचंय. धन्यवाद.